रामकृष्ण हरी माऊली. माणसं सांगत असतात की बाबा आमच्या पोटात दुखत आहे, तर पोट दुखतंय कुठं, त्यानुसार आपल्याला काय त्रास झालेला आहे हे आपण सांगू शकतो. परंतु पोट कुठं दुखतंय तर मग सोनोग्राफी करावी लागते, मग त्या अनुषंगाने आपण सांगू शकतो की तुम्हाला हा हा आजार आहे. तरीही तुम्हाला मी पोट दुखत असेल आणि कुठल्या बाजूला पोट दुखतंय त्या अनुषंगानं काही तुम्हाला आजार असण्याची शक्यता असू शकते की हे तुम्हाला आजार असू शकतात. मग तुम्हाला कल्पना येऊ शकते की बाबा हा आजार असू शकेल. त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही उपाय, काही टिप्स या ठिकाणी देणार आहे आणि काही उपाययोजना सुद्धा काय असतात, काही घरगुती उपाय ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्हाला बऱ्याच गोष्टींची कल्पना ही निश्चित निश्चित होऊन जाईल. तर बघा, आता पोट दुखतंय, पोटाचा प्रकार आपण करू शकतो. म्हणजे बेंबीत दुखतंय का ओटीपोटीत दुखतोय का काळजापाशी दुखतंय, उजव्या बाजूला दुखतंय, डाव्या बाजूला दुखतंय, नक्की दुखतंय कुठं, त्या अनुषंगाने आपल्याला लक्षणं बघून त्यानुसार आपल्याला लक्षात येतं की बाबा हा त्रास तुम्हाला असू शकतो. तर आता जर ह्या ठिकाणी दुखत असेल, म्हणजे तुम्हाला स्थान सांगतो, म्हणजे बघा काय खा लोकांना खाल्लं की जळजळतं, खाल्लं की आंबट करत आणि ह्या ठिकाणी असं ओढल्यासारखं वाटतं, असं ओढल्यासारखं वाटतं, खूप ओढल्यासारखं वाटतं. हे लक्षण वाढलेल्या पित्ताचं असू शकतं किंवा वाढलेलं पित्त तुम्हाला गॅस्ट्रायसिस किंवा पित्त हे लक्षणं असू शकण्याची दाट शक्यता असते या ठिकाणी दुखणं. तर ही गोष्ट आपण लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. उजव्या बाजूला दुखतोय म्हणजे उजव्या बाजूला लिव्हर असतं, आपल्या सर्वांना माहिती आहे, उजव्या बाजूला लिव्हर असतं. मग त्या ठिकाणी मग पित्ताशय खडा जर खूप असेल, पित्ताशय खडा असतो बघा बऱ्याच लोकांना गॉल ब्लॅडर स्टोन असतात, तर याच ठिकाणी जर दुखत असेल उजव्या साईडला तर सांग आपल्या लक्षात आलं पाहिजे की पित्ताशय खडा असण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, पित्ताशय खडा असला तर तुम्हाला उजव्या साईडला या ठिकाणी दुखत असेल. आणि त्याच्या खाली आलं तर बघा लघवीची जागा आणि जो आपला हिप बोन आहे त्याच्या मधल्या भागात खाली उजव्या साईडला खूप दुखतंय, भयंकर पेन आहे, भयंकर वेदना आहे, तर अपेंडिक्स अपेंडिसायटिस आपण माहिती आहे आपल्याला. मग आपण बोली भाषेमध्ये आपण असं म्हणत असतो की अपेंडिक्सचा त्रास आहे, त्याला अपेंडिक्स वाढला, सुजला, खूप त्रास झाला, मग त्याला ॲडमिट केलं, बोली भाषेमध्ये बोलत असतो, तर अपेंडिसायटिसचा त्रास असण्याची दाट शक्यता असते. तर ही गोष्ट आपण लक्षात घेतो, उजव्या साईडला खालच्या भागाला असू शकते. आता तुम्हाला जर ओटीपोटीत दुखत असेल, ओटीपोटीमध्ये पुरुषांच्या बाबतीत ओटीपोटी दुखत असेल तर मूत्राशयाची त्रास असण्याची दाट शक्यता आहे किंवा प्रोस्टेट ग्लँड जर वाढला असेल तरी सुद्धा त्यांना हा त्रास होऊ शकतो. स्त्रियांच्या बाबतीत ओटीपोटीत दुखत असेल तर गर्भाशयाचे वेगवेगळे आजार असू शकतात. गर्भाशयाचे वेगवेगळे आजार म्हणजे गर्भाशयामध्ये गाठ असेल किंवा गर्भाशयामध्ये वेगवेगळे आजकाल माहिती तुम्हाला वेगवेगळे त्रास, अंगावरून भरपूर जर गेलं तर गर्भाशयात गाठी किंवा फायब्रॉइडचे त्रास असू शकतात, तर वेगवेगळे गर्भाशयाचे विकार असण्याची दाट शक्यता असते. ओटीपोटी स्त्रियांच्या दुखत असेल तर मग गर्भाशय पेल्विक स्कॅन करायचा, गर्भाशयाचे त्रास असण्याची दाट शक्यता असते. अंगावरून जर पांढरं पुष्कळ प्रमाणात जात पांढरं पुष्कळ प्रमाणात जाते तर अशा वेळेला काय करायचं, पायाखाली उशी ठेवायची. माता भगिनींनी एक चमच्यावर जिरा घ्यायचं, जिरं जिरं घ्यायचं, कुटायचं चांगलं चांगलं कुटलं, चमच्यावर जिरं चांगल्या पद्धतीने कुटलं कुटलं कुटायचं. रात्री एक कप गरम पाण्यात भिजू घालायचं. एक कप गरम पाण्यात भिजू घातलं की सकाळी ते जिरं चावून चावून खायचं, दात घासल्यानंतर वरती पाणी प्यायचं. तर या उपायानं या उपायाने या साध्या सोप्या उपायानं अंगावर पांढरं जाणं या समस्येवरती खूपसा आराम पडत असतो. साधा सोपा उपाय, एकदम सिंपल उपाय, सर्वांना करता येईल असा उपाय तुम्हाला मी सर्व लोकांना सांगितला आहे. म्हणजे ओटीपोटी दुखत असेल तर हा त्रास असण्याची दाट शक्यता असते. आता बेंबी बेंबी माहिती आहे सगळ्यांना. बेंबीच्या ठिकाणी जर खूप दुखतंय, प्रचंड वेदना भरपूर प्रमाणात आहे, तर आपण म्हणतो ना बोली भाषेमध्ये, तुला आम्ही बिया असेल, आम्ही बिया, तुला कोलायटीचा त्रास असेल, अमांश म्हणतो आपण त्याला, बघा अमांश, शौचाला चिकट होते बऱ्याच लोकांना. तर बेंबीच्या ठिकाणी दुखतंय तर अमांश असण्याची दाट शक्यता असते. लहान मुलांच्या बाबतीत, विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत काय होतं की खाल्लं की जर बेंबीच्या ठिकाणी टोचल्यासारखं वाटत असेल तर समजायचं की लहान मुलांना जंताचा त्रास झाला असू शकतो. जंताचा त्रास किंवा लहान मुलं बघा खाल्लं म्हणजे तुमच्या घरामध्ये सुद्धा अशी लहान मुलं असतील, खाल्लं की लगेच शौचाला जातात, संडासला जाऊशी वाटतं अशा मुलांना, आणि खाल्लं की लगेच शौचाला जर तुमची लहान मुलं पळत असतील तर समजायचं की तुमच्या घरातील लहान जी काही मुलं आहेत त्यांना जंताचा त्रास म्हणजे असू शकतो, थोडी शक्यता आहे. तर त्या अनुषंगानं तुम्ही ॲलोपॅथिक डॉक्टर किंवा आयुर्वेदिक डॉक्टर यांच्याकडून काही गोळ्या औषध घेऊ शकता. आयुर्वेदामध्ये विडंगारिष्ट नावाचं औषध खूप छान पद्धतीने काम करत असतं. वावडिंग, हे वावडिंग चूर्ण त्याची पावडर करायची, वावडिंगची पावडर पावडर करायची आणि ज्येष्ठमधाची पावडर करायची. चमचा चमच्याभर तुम्ही पावडर घेतली तर साधारण दोन्ही मिक्स करायचं. दोन चिमटी पावडर पाव चमचा मधातून, वयोमानानुसार एक चिमटी, पाच वर्षाच्या आत असेल तर म्हणजे दोन वर्षाच्या आत असेल तर एक चिमटी घ्या, दोन वर्षाच्या ते पाच वर्ष दोन चिमटी घ्या आणि पाच ते दहा वर्ष तीन चिमटी घ्या आणि दहा वर्षाच्या पुढच्या तर चार चिमटी. अशा पद्धतीने मधात सकाळी दात घासल्यानंतर तुम्ही जर सेवन करताय तर बघा जे काय लहान मुलांचे जे काही दंताचा त्रास असतो तो दंताचा त्रास हा निघून जाऊ शकतो. असं नाही की मग तुम्ही म्हणतात किती दिवस करायचं सकाळचा, तर सलग एक दहा ते पंधरा दिवस करायचं, दहा दिवस गॅप ठेवायचे, परत दहा ते पंधरा दिवस करायचं. आणि पोटातून जंत पडतात का शौचा वाटे ते जरा बघायचं.
ही गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. आणि बेंबीच्या वरच्या भागाला असेल, बेंबीच्या वरच्या भागाला तर स्वादुपिंडाचा त्रास असण्याची दाट शक्यता असते. तिथं दुखत असेल तर स्वादुपिंडाचा दुखणं आहे असं आपण समजू शकतो. मग त्या अनुषंगाने काही उपाययोजना सुद्धा आपण घेऊ शकतो. म्हणजे दारू पिणारी खूप मंडळी आहेत बघा, आपण म्हणतो लिव्हर सुजलंय, दारू पिणारी जी काही मंडळी तर त्यांना उजव्या साईडला थोडंसं दुखणं असतं, लिव्हरचं दुखणं. मग ते आपण स्कॅन केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की बुवा लिव्हरचा काय त्रास आहे का किंवा काय अडचण काय आहे ते आपल्याला लक्षात येऊ शकते. आता डाव्या साईडला दुखणं, बऱ्याच जणांना डाव्या साईडला म्हणजे बघा इथे दुखणं हे पित्ताचं दुखणं मी तुम्हाला नंतर सांगतो. आता डाव्या साईडला दुखणं असेल, डाव्या साईडला डाव्या साईडला दुखणं असेल तर मग तुम्हाला एक मोठ्या आतड्याचं दुखणं आहे असं समजायचं, म्हणजे खूप दुखत असेल तर. आयुर्वेदामध्ये याला बरेच खूप नाव दिलेले आहे, आटोप दिलेला आहे, आध्मान दिलेला आहे. तर त्या अनुषंगाने तुम्हाला एक विशेष असा व्हिडिओ, वेगळा असा व्हिडिओ सेपरेट असा देईल. पुन्हा एकदा तुम्हाला सर्व काही गोष्टी समजून सांगतो. इथं दुखत आहे, या ठिकाणी खूप दुखत आहे तर तुम्हाला खाल्लेलं जिरलं नाही, तुम्हाला पित्ताचा त्रास झालेला आहे. मग बघा, मग बाजारामधून वेगवेगळ्या गोळ्या आपण लोक खातात, म्हणजे माहिती आहे बऱ्याच लोकांना, म्हणजे अँटासिड्स किंवा वेगवेगळ्या पित्ताच्या गोळ्या, अँटाप्रोझॉल किंवा असे लोक गोळ्या खातात आणि सांगतात आम्हाला ह्या गोळ्या द्या, आम्हाला ही गोळी रँटॅकची गोळी चालू आहे. तर सारख्या सारख्या या रँटॅकच्या किंवा पॅन्टाप्रोझॉल किंवा ओमेप्राझॉलच्या गोळ्या या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्याव्यात, आपल्या स्वतःच्या मनाने घेऊ नका, अशीही विनंती मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना करायची आहे. तर हा पित्ताचा त्रास झाला. खाली असेल तुम्हाला तर तुम्हाला गॉल ब्लॅडरचा त्रास असण्याची शक्यता असते. एकदम खाली अपेंडिसायटिस. पोटीपुढे पुरुषांच्या बाबतीत असेल तर तुम्हाला प्रोस्टेट ग्लँड किंवा मूत्राशयाची काय गडबड आहे का ते बघायला लागतं. स्त्रियांच्या बाबतीत, माता भगिनींच्या बाबतीत गर्भाशय स्कॅन करायला लागतो, त्या अनुषंगाने काही अडचणी आहेत का ते बघावे लागतात. आता वरती गेलं बेंबीच्या ठिकाणी असेल तर अमिबियाचा त्रास आहे का, कोलायटिसचा त्रास आहे का ते बघायला लागतं. लहान मुलांच्या बाबतीत जर बेंबीच्या ठिकाणी असेल तर त्यांना दंताचा त्रास असण्याची दाट शक्यता आहे असं गृहीत धरून चालावं लागतं. तर त्या अनुषंगाने तुम्हाला मी उपाय सुद्धा सांगितलेले आहे. डाव्या साईडला दुखत असेल, डाव्या साईडला किंवा डाव्या आतड्यामध्ये, तर तुम्हाला डाव्या आतड्यात दुखत असेल तर लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना तर मग आतड्याचं दुखणं आतड्याचं दुखणं म्हणजे इंटेस्टाईन्सचं दुखणं असण्याची शक्यता सांगू शकतो, म्हणजे काय दुखणं असू शकतं. तर या गोष्टी असतात. या गोष्टीच्या अनुषंगाने मी तुम्हाला बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. आता पोट दुखत असेल, आता पित्ताचा खडा असेल किंवा मुतखडा असेल, तुम्हाला एक मुतखड्याचं दुखणं कसं असतं सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. तर मुतखड्याचं दुखणं असेल तर बघा, म्हणजे आपण माणसं म्हणतात मला मुतखड्याचे दुखणं म्हणजे मुतखडा असू शकतो. तर मुतखड्याचं दुखतं म्हणजे किडनी ह्या साईड पाठीमागच्या साईडला असेल, राईट किडनी लेफ्ट किडनी, तर दुखणं बघा तुम्हाला परत सांगतो, दुखणं म्हणजे किडनीचं दुखणं म्हणजे मुतखड्याचं दुखणं कसं, इकडनं जर पेन इकडे येत असेल पाठीमागून पेन पुढच्या भागाला येत असेल किंवा डाव्या साईडला किडनी जर पाठीमागून पेन ह्या साईडला येत असेल तर मग समजायचं भयंकर दुखी असते, लघवीसुद्धा काही वेळेला अडते, लघवीला आग होते, लघवीला जळजळते, लघवीला तिरका मारतं की आपण समजायचं की मुतखडा किडनी स्टोन असण्याची दाट शक्यता असते. तुम्ही यूट्यूबला मुतखडा डॉक्टर विलास शिंदे उपाय असं यूट्यूबला जर टाईप केलं तरी माझे पुष्कळ असे व्हिडिओ मिळून जातील आणि मग त्या अनुषंगानं काही उपाययोजना सुद्धा सांगितलेल्या आहेत. मुतखडा असेल तर तुम्हाला उपाय सांगतो. मुतखडा ज्यांना आहे त्यांनी लघवी अडवायची नाही. लघवीला अडवलं तर त्रास होण्याची दाट शक्यता असते. शौचाला अडवायचं नाही, लघवीला अडवायचं नाही. तर या गोष्टी असतात, या गोष्टी मी सांगत असतो, त्याचा फायदा तुम्ही सर्व लोकांनी घ्या, जेणेकरून सर्वांना चांगल्या पद्धतीने आरोग्य मिळून जाईल. आता तुम्हाला मी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. पोट दुखत असेल तर तुम्हाला नक्की काय त्रास आहे, कुठं पोट दुखतं, मग त्या अनुषंगाने काय त्रास असेल तर तुम्हाला हे उपाय सांगितले तर तुम्ही सर्व लोकांनी फायदा घ्या. सर्वांचं आरोग्य चांगलं व्हावं या अनुषंगाने मी बरेच उपाय सांगत असतो. त्या उपायाचा सर्व लोकांनी फायदा अवश्य घ्यायला हवा आणि तुम्हाला चांगलं आरोग्य मिळो असं गृहीत धरून रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. पांडुरंग पांडुरंग. आणि सांगितलेल्या गोष्टीचा आपण सर्व लोक.